Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. The Shendurni Secondary Education Cooperative Society Limited Shendurni संचलित निळकंठ पंढरीनाथ पाटील विद्यालय पळासखेडा मिराचे येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थिनींनी पारंपरिक नऊवारी पातळ परिधान करून सावित्रीबाईंच्या जीवनकार्यावर प्रभावी भाषण आणि कविता सादर केले. सावित्रीबाई फुले यांच्या समाजकार्याचे महत्त्व आणि त्यांची शिक्षण क्षेत्रातील भूमिका विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा, ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका, ध्येय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका, समाजाचा छळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला, आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला, भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा.
धर्माचं गुणायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्माचं घडायचा. मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्माचं बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन 1848 ला पहिली पुण्याला शाळा काढली, अंधश्रद्धा रीतिरिवाज जुलमी बंधन ती तोडली. सन 1848 ला पहिली पुण्याला शाळा काढली, अंधश्रद्धा रीतिरिवाज जुलमी बंधन ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? नसती तर मुलगी शिकली असती का?
करून सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवारकर पाटलांची मी कन्या. अन अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न एका ज्योतिबाराव फुले यांच्याशी झालं. हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूर्यच होय. त्यावेळेस बायांना उभरावरण्याची पद्धत नव्हती. बायांची जात कशी, आपलं घर भलं व आपलं संसार बरा, मूल बाळ सांभाळणं. तर स्त्री पुरुष भेदभाव खूप असायचा. तर त्यावर फक्त एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाची ज्योत ज्योतिबा फुले यांच्या मनामध्ये पेटलेली होती. एके दिवशी काय झालं, ज्योतिबाराव फुले हे एका शाळेमध्ये गेले शिक्षणाचा प्रस्तार करण्यासाठी. प्रस्तार करण्यासाठी ते गेले आणि तिथल्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्ही पहिले तुमच्या घरातील जी स्त्री आहे तिला पहिले शिकवा आणि मग तुम्ही इथे शिक्षणाचा प्रस्ताव करण्यासाठी या. तर त्यांना खूप वाईट वाटलं आणि ते घरी आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि मग काय झालं, माझं अ आ इ ई काना मात्रा वेलांटी मी हळूहळू शिकायला लागली आणि हळूहळू काव्यसुद्धा रचू लागली. रचू लागल्यावर त्यांनी मला एक सांगितलं होतं, मी तुला शिकवणार आणि तुला सर्व मुलींना शिकवायचं आहे. शिकवल्यानंतर तू मोठी शाळा खोलशील आणि जे पण तुला त्रास होईल ते तुला सहन करायचं आहे. एके दिवशी काय झालं, मी जात होती शाळेमध्ये मुलींसाठी शिकवण्यासाठी. एका माणसाने मला सांगितलं, ए सावित्री, तुझं हे ढोंग आहे ना आता बंद कर. मग माझ्यामध्ये आता सहनशील राहिली नव्हती.
S24 Ultra.
मी त्याच्या एक कानाखाली वाजवली आणि सांगितलं, आता तू मला बोलला आहे, पुढे जर मला बोलला, आता तर फक्त थोबडं फुटलंय, नंतर जर बोलला तर तुझ्या या रक्ताने सगळी पृथ्वी मी भरून टाकेल. आणि तो असा पडाला की तो नंतर मला बोलला नाही. लोक म्हणतात शिक्षणासाठी समाज बुडाला, समाज बुडाला. कसला समाज बुडाला? जर समाजच बुडायचा होता तर आता तर मुली शिकायला लागल्या आहेत असं सांगतात. आणि एका मुला सावित्री, आम्ही एका मुलाला दत्तक घेतलं आणि त्या मुलाचं नाव ठेवलं यशवंत. यशवंताच्या कृपेने आमच्या घरामध्ये यशवंत जन्माला आला. त्याच्या पावलाने कसं आमचं अंगण भरून आलं होतं. त्याला खूप शिकवलं आणि खूप संस्कार त्याच्या अंगी लावले आणि त्याला मोठं करून आम्ही त्याला डॉक्टर बनवलं. डॉक्टर बनवलं आणि त्याला दवाखाना उघडायला सांगितलं. आणि एके दिवशी काय झालं, पुण्यामध्ये प्लोची साथ चालू होती. साथ चालू असताना लोक जागीच्या जागी मरण पावत होते. एक लहान मुलाला सुद्धा 5च मिनिटामध्ये तो वारून गेला. आणि मग मी यशवंताला सांगितलं, यशवंता असं बरं नाही दिसत मला, तुला लवकरच दवाखाना उघडायला पाहिजे. आणि यशवंताने त्याच काळी दवाखाना उघडला आणि उघडल्यानंतर रुग्णांना मी चेक केलं आणि तिथे जागीच्या जागी लोक मरण पावत होते आणि त्यांचे जे परिवार होते ते खूप लढत होते. मी त्यांना समजवलं की लढू नका.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.